मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासंदर्भात उपोषण चालू असून या संदर्भात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी त्यावर भाष्य केलंय. मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे उर्वरित विषय आहेत त्याचा आम्ही पाठपुरावा करणारच आहोत. त्यामुळे जरांगे पाटील यांना मी विनंती करेन की उपोषणाचा मार्ग स्वीकारू नये. माझी जरांगेंना भेटायची इच्छा आहे, त्यामुळे उर्वरित मागण्या त्यांच्या मी समजून घेईन आणि शासन स्तरावर आपण पाठपुरावा करू असं अशोक चव्हाण म्हणाले.
मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे उर्वरित विषय आहेत त्याचा आम्ही पाठपुरावा करणारच आहोत. त्यामुळे जरांगे पाटलांना विनंती करेन की उपोषणाचा मार्ग न स्वीकारता सरकार नव्याने गठीत झालेलं आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, त्यांनी मला जमलं तर मधल्या काळात त्यांना भेटायलाही मी बघतो, त्यांचा तर उपोषणाचा विषय आहे, त्यांना मधल्या काळात भेटायची माझी इच्छा आहे. भेट घेऊन उर्वरित मागण्या त्यांच्या मी समजून घेईल आणि शासन स्तरावर पाठपुरावा करू त्याचा आपण. मला त्याच्यामध्ये तातडीने काही कॉमेंट करता येणार नाही, कायदेशीर विषय आहेत, समजून घ्यावे लागतील, परंतु आरक्षणाला कसा गती मिळेल उर्वरित विषयामध्ये त्या प्रयत्न आम्ही करू.
सरकार अ, समाधानी आहे आरक्षण देण्यासाठी त्यांचं काही प-
दिलंच आहे ना सरकारने, देण्यासाठी काय दिलंच आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना, देवेंद्र फडणवीस मुख्य उपमुख्यमंत्री असताना दहा टक्के आरक्षण तर ऑलरेडी दिलंच आहे आपण, ते लागूही आहे झालं महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आरक्षण देण्याविषयी सरकार सकारात्मक आहे. ज्या उर्वरित गोष्टी असेल त्याचा पाठपुरावा करूया.
तर बस भाडेवाढ झालेली आहे आणि वीज दरातही वाढ करण्यात आलेली आहे.
हां,
बस बस भाडेवाढी.
असं आहे की सेवा चांगली लागत असेल तर त्याचं उत्पन्नही वाढलं पाहिजे, त्याला लोकांनी साथी दिली पाहिजे. त्यामुळे आता सगळीकडे तिकीट, विमानाची तिकीटं वाढतात, रेल्वेची तिकीटं वाढतात, त्या बसहीसुद्धा अनेक वर्षांनंतर होणारी भाडेवाढ आहे. तर मला काही चुकीचं वाटत नाही, चांगली सेवा मिळावी ही त्यातून निष्पन्न झालं पाहिजे, महत्त्वाचं आहे.
झालं झालं.
आम्ही श्रद्धा आणि सबुरी पाळतो, मात्र आता राज्यातील जनतेमध्ये सबुरी राहिली नसल्याचं प्रतिपादन शिवसेनेचे संजय राऊत यांनी केलंय. शिर्डी येथे ते पत्रकारांशी संवाद साधत होते. शिर्डीत सुट्टीच्या दिवशी अधिवेशन घेऊन साई भक्तांना याचा मोठा त्रास होत असल्याचं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे लोकांचा आता संयम संपत चाललाय.
श्रद्धा सबुरीचा संदेश बाबांनी दिलाय, काय?
सचिन भाऊ वरती घ्या. आम्ही श्रद्धा सबुरी वगैरे पाळतो आहोत, पण या राज्याच्या जनतेमध्ये आता सबुरी राहिलेली नाही. आता काही दिवसापूर्वी इथे एक अधिवेशन झालं, तिथे सातत्यानं राजकीय पक्षांचे अधिवेशन होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचं झालं, भाजपचं झालं, आता काहीतरी अजून एक अधिवेशन होणार आहे. म्हणजे सुट्टीच्या दिवशी रविवारी शनिवारी पंचवीस पंचवीस हजार लोक इथे गोळा होतात आणि त्याचा सगळा भार जो आहे हा या इकडल्या मंदिरावर आणि इकडल्या भक्तांवर पडतो. हे कुठेतरी थांबायला हवं.
अनेक भक्तांनी माझ्याकडे तक्रारी केल्या, शिवसेना भवनात येऊन केल्या. पंचवीस तीस हजार लोक तुम्ही जमा होता शिर्डीमध्ये आणि देशभरातून येणाऱ्या भक्तांवरती आक्रमण करताय, गोंधळ घालताय आणि हे पंचवीस हजार परत इकडे येतात राजकीय लोक. तर मला असं वाटतं की <clears throat> इकडल्याही लोकांचा संयम आता हळूहळू तुटत चालला.
ही अधिवेशन नगरी झाली आहे पक्षांच्या दृष्टीने.
हो, त्यांना असं वाटतं की साईबाबा सगळ्यांना आशीर्वाद देतात, असं नाही. म्हणजे आम्हाला सांगितलं आहे श्रद्धा आणि सबुरी, आम्ही श्रद्धा आणि सबुरीने घेतो.
महाविकास आघाडीमध्ये सबुरी आहे का?
चर्चा अशी
समोर आहे का राहील?
नक्कीच आहे, नक्कीच आहे. महाविकास आघाडी कायम राहील, तुम्ही चिंता करू नका.
एसटी भाडेवाढ तात्काळ मागे घेतली पाहिजे, मंत्र्यांनी तसे आदेश काढले पाहिजेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा दरवाढीला विरोध आहे तर दरवाढ मागे घ्यावी आणि दरवाढ मंत्र्यांनी केली नाही मग केली कोणी आणि हे खातं चालवतं कोण? अधिकारी जर खातं चालवत असतील तर हा पोरखेळ आहे. सरकारमध्ये गंमत जम्मत सुरू आहे. हा निर्णय अधिकाऱ्यांनी घेतला असेल तर मग त्यांच्यावर कारवाई करणार का? अंगलट आलं की अधिकाऱ्यांनी केलं आणि चांगलं झालं की श्रेय घ्यायचं अशी दुटप्पी भूमिका सरकारची आहे असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय.
नाही, प्रश्नच नाही. दोघांनी नाही म्हटल्यानंतर ती दरवाढ आत्ताच्या आता मागे घेतली पाहिजेत आणि मंत्र्यांनी तसे निर्देश दिले पाहिजेत, आदेश काढले पाहिजेत की दरवाढ मी आम्ही केलेली नाही, त्यांनी तर मान्यच केला आहे. म्हणजे त्यांनी सरकार म्हणून जर दरवाढ केली नसेल तर मग करतो कोण? कारण तिथे महामंडळ अध्यक्ष नाही किंवा अध्यक्ष असेल तर सरकारच्या परमिशनशिवाय ते करता येत नाही. म्हणून मला स्पष्ट आमची भूमिका आहे की आता ती मंत्र्यांनी नाही म्हटलं आहे, उपमुख्यमंत्री नाही म्हणतायत, त्यामुळं आता ही दरवाढ त्वरित मागे घेण्याचा आदेश काढावा आणि गरिबांच्या जी जीवनवाहिनी आहे, सामान्य माणसाची, मध्यमवर्गीय, गरीब, मजूर, कामगार या सगळ्यांना दिलासा द्यावा. नेमका या खात्याचं वाली कोण आणि खातं कोण चालवतं? उपमुख्यमंत्र्यांना माहीत नाही, मंत्र्यांना भाडेवाढ माहीत नाही, मग भाडेवाढ केली कोणी? आणि काय म्हणजे मला वाटतं की ही सगळी खाते अधिकारी चालवतात आणि मंत्री घरी बसून आदेश करतात असा त्याचा अर्थ होतो काय? म्हणजे हा सगळा सरकारमध्ये चाललेला मला वाटतं हा पोरखेळच आहे आणि ही गंमत जम्मत जी असते तशी गंमत जम्मत सरकारमध्ये चालली की काय असं आता वाटायला लागलं. कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही आणि जर हा निर्णय अधिकाऱ्यांनी घेतला असेल तर मग त्या अधिकाऱ्यावर कोण कारवाई करेल? ते कारवाईसाठी पात्र नाहीत का? मग मंत्री करणार का त्यांच्यावर कारवाई? असे अनेक प्रश्न उपस्थित होतील. म्हणून मला वाटतं की अंगलट आलं की मी नाही म्हणायचं, चांगलं झालं की श्रेय घ्यायचं, अशी दुपट्टे भूमिकेतून हे सरकारचं एकूण कामकाज सुरू आहे असं माझं मत आहे.
मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. जरांगे यांच्या सोबत या सामूहिक आमरण उपोषणात अनेक मराठा आंदोलक देखील सहभागी झालेत. दरम्यान आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी जरांगे यांची डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली आहे. ही तपासणी आज सकाळी करण्यात आली आहे. दरम्यान जरांगे यांची ब्लड शुगर खालावल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
तपासणी केली पाटलाची, काय तब्येत आहे?
सध्याची तपासणी केल्यानंतर ब्लड प्रेशर एकशे दहा बाय सत्तर आहे आणि pulse rate seventy four per minute आहे. त्याच्यानंतर S P O two ninety five percentage आहे. बाकी बी एस एल वगैरे एटी थ्री. सध्याची परिस्थिती जी आहे ती स्थिर आहे.
थ्रोट इन्फेक्शन झाल्याचं कळतंय काही?
त्याच्यावर थ्रोट इन्फेक्शन त्यांना विचारल्यास ते बोलले की सध्या तर काही वाटत नाही म्हणून. बाकीचे आमचे जे ऑथॉरिटी, बाकीचे लोक येतील, ते बघून अजून काही आहे ते कळवतील. अ, थोडं ब्लड शुगर लेवलमध्ये थोडं कमी आहे. Eighty three M G per D L, one thirty six होती परवाची. काल त्यांनी हे करण्यास थोडं नकार दिला असल्यामुळे कालचं हे नाही केलं.
नवी मुंबईकर असलेले प्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव यांना पद्मश्री हा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालाय. अच्युत पालव यांनी कला क्षेत्रात विशेषतः सुलेखनामध्ये देशासह विदेशातही उल्लेखनीय कार्य केलंय. सुलेखनाच्या माध्यमातून आपली देवनागरी लिपी विदेशात पोहोचवत आपल्या भाषेची गोडी परदेशी नागरिकांमध्ये निर्माण व्हावी, तसंच या माध्यमातून काही देवाणघेवाण व्हावी यासाठी अच्युत पालव यांचं मोठं योगदान आहे. कला आणि सुलेखन क्षेत्रातील योगदानाची दखल घेत त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला असून याचा आनंद असल्याची प्रतिक्रिया सुलेखनकार अच्युत पालव यांनी व्यक्त केली आहे.
सर, काय सांगाल? पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे, कशा प्रकारे आनंद व्यक्त कराल, काय सांगाल?
नमस्कार, मी अच्युत पालव आणि कालच मला पद्मश्री अवॉर्ड घोषित झालेला आहे. आयुष्यातला एक संपूर्ण खूप मोठा आनंदाचा क्षण आहे असं मला वाटतं. कारण सुलेखन म्हटलं की काय होतं की माझं अक्षर चांगलं नाही, माझं अक्षर वाईट आहे, माझं हे आहे, माझं ते आहे, असं करत करत माणूस जगत असतो. पण मला असं वाटतं की एकोणीसशे त्र्याहत्तर साली शिवडकर हायस्कूलच्या फळ्यावर डॉक्टर आमचे नाबर सर होते, त्यांनी मला शिकवलं की फळ्यावर कसं लिहायचं ते. तेव्हापासून आजपर्यंत कायम एक ट्रॅक ठेवून जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष मोर दॅन that मी काम करतोय. आणि ह्या सगळ्याला कुठेतरी प्रत्येक दरवर्षी कुठेतरी एक वेगवेगळ्या फांद्या निघतात तसं त्या झालेलं होतं. म्हणजे अगदी सुरुवातीला फळ्यावर लिहिणं होतं, मग बॅनरवर आलं, मग बोर्डवर आलं, मग फलकलेखन परत झालं, मग जे जेमध्ये गेलो, मग तिथे आर के जोशींचं एक छान लेक्चर बघायला मिळालं. ते बघून मला असं वाटलं की आपल्या आयुष्यात खूप छान काही गोष्टी करता येतील. आणि आज हे सगळं करता करता जगभर कुठेतरी हे पसरवलेलं आहे. देवनागरी केवळ देशात न ठेवता अमेरिकेत म्हणा, रशियात म्हणा, जर्मनीत म्हणा, तिथल्या लोकांना आपल्या भाषेची गोडी वाटावी, त्यातून त्यांनी शिकावं, त्यातून काही देवाणघेवाण करता आली तर हे बघावं.
आणि हे जेव्हा काल सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे आपल्या भारत सरकारने हे जेव्हा घोषित केलं तेव्हा खूप आनंदाचा क्षण वाटला. केवळ मीच नाही तर माझ्या असंख्य विद्यार्थ्यांना मला असं वाटलं की येस, आपण जे शिकतो ती एक छान कला आहे, केवळ हस्ताक्षर असं नाही आहे. तर मला असं वाटतं की खूप मजा आली, खूप छान वाटतंय मला आणि I am happy for that.
एवढ्या मोठ्या प्रवासाकडे कशा प्रकारे बघता, कोणाला याचं श्रेय देता, काय सांगाल?
काय की श्रेय सगळ्या म्हणजे आता कसं की ज्या शाळेने मला शिकवलं त्या शाळेतले नाबर सर, रकरू जोशी सर किंवा ज्या मित्रांनी मला साथ दिली. मी मी लालबागला राहायचो. लालबागला राहत असताना बऱ्याच लालबागच्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं. माझा विषय वेगळा होता पण त्याला कन्सिडर केलं. आई वडिलांना काही समजत नव्हतं पण त्यांनी विश्वास ठेवला. लग्न झाल्यानंतर बायकोने ते मी केलेल्या सगळ्या कामाचं डॉक्युमेंटेशन केलं. त्यामुळे ही सगळी माणसं आणि सगळे लाखो विद्यार्थी आहेत असे जगभर की जिथे जिथे अच्युत पालव गेला तिथे तिथे खूप लोक निर्माण केली, सुलेखन शिकवले. मग म्हणजे मधल्या काळात मी काश्मीर टू कन्याकुमारी असा एक टूर केला. त्या टूरमध्ये सगळ्या लोकांना कॅलिग्राफी, भारतीय कॅलिग्राफी विषय काय आहे किंवा देवनागरी नाही, आता सगळ्या भाषांविषयी सांगितलं. त्यामुळे काय झालं की हे सगळी माणसं आज एक आनंदाचा भाग आहे असं मला वाटतं आणि ही सगळी यांच्यामुळे हे सगळं घडलं असं वाटतं.